कुडा शहराचा सर्वांगीण विकास होण्यासाठी विविध योजनांसाठी कोट्यवधी रुपये आले आहेत या योजनेच्या माध्यमातून होणारी कामं ही शहराच्या सौंदर्यात आणि विकासात भर घालणारी आहेत एकविसाव्या शतकाला साधेसं असं कुडाळ शहराचा विकास करणार असल्याचा विश्वास आमदार निलेश राणे यांनी व्यक्त केला आहे कुडाळ शहरात गणेश घाट सुशोभीकरण कामाचा शुभारंभ आमदार निलेश राणे यांच्या हस्ते झाला त्यावेळी ते बोलत होते एम आय डी सी येथील कचरा प्रकल्प कामाचा देखील आज आमदार निलेश राणे यांनी शुभारंभ केला मात्र यावेळी एम आय डी सी प्रकल्पग्रस्तांनी आपला विरोध आमदार निलेश राणेंकडे मांडला पण कोणाचंही नुकसान होऊ न देता हा प्रकल्प आम्ही उभारू असा विश्वास आमदार निलेश राणे यांनी या प्रकल्पग्रस्तांना दिला पुढा नगरपंचायतीच्या मुख्य गणेश घाट सुशोभीकरण कामाचा शुभारंभ आमदार निलेश राणे यांच्या हस्ते भंगसाळ नदी किनारी संपन्न झाला यावेळी उपनेते संजय आंग्रे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संजय पडते जिल्हा सचिव दादा साहिल महिला जिल्हा प्रमुख दीपलक्ष्मी पडते उपजिल्हा प्रमुख आनंद गावडे महिला शहर प्रमुख श्रुती वर्धम नगरसेवक राजीव कुडाळकर उदय मांजरेकर स्वीकृत नगरसेवक गणेश भोगटे नगरसेविका चांदणी कांबळी अक्षता खटावकर आफ्रिन करोल ज्योती जळवी श्रेया गवंडे मुख्याधिकारी ओंकार औंदकर तसंच अधिकारी आणि पदाधिकारी उपस्थित होते यावेळी आमदार निलेश राणे यांनी सांगितलं की कुडाळ शहराचा विकास होण्यासाठी मी कटिबद्ध आहे त्यामुळेच विविध कामांना जो निधी येतो आहे तो शहराच्या विकासात भर देऊन सौंदर्यात वाढ करणारा आहे अनेक उपक्रम आपल्याला ह्या शहरासाठी करायचे आहेत एक एकवीसव्या शतकातलं शहर जसं मी माझ्या निवडणुकीला म्हणायचो की एकवीसव्या शतकातलं शहर हे झालं पाहिजे आता मॉलची डिझाईन पण नगरपालिका नगर आपल्या नगरपंचायतीची जी इमारत आहे मी नगराध्यक्ष आणि सगळ्या नगरसेवकांना मी विनंती करेन आजच्या एकवीसव्या शतकाला शोभेल अशी ती बिल्डिंग उभी करा नुसतं बाहेरून काचा लावून वगैरे वगैरे ते मग मेंटेनन्स होणार नाही अशी कुठली बिल्डिंग उभी करू नका ती उपयोगात आली पाहिजे कशासाठी काय काय उपयोग होऊ शकतो त्याच्यामध्ये नुसतं नावापुरता मॉल नको तर वापर काय काय होऊ शकतो त्या बिल्डिंगचा प्रत्येक फ्लोरला एक वेगळा वापर असला पाहिजे माझ्यासाठी नाही त्या शहरासाठी किती कामाचं आहे अशी ती इमारत तिथे उभी राहिली पाहिजे त्याच्यासाठी जी काही निधीची तरतूद आहे ती मी नगराध्यक्ष मॅडम आणि आमच्या सगळ्या नगरसेवकांना सांगितलं की शंभर टक्के तुम्हाला देण्यात येईल पण एक दर्जेदार तिकडची इमारत उभी करा म्हणजे लोकांना वाटलं पाहिजे जिल्ह्याच्या बाहेरच्या पण आणि जिल्ह्यातल्या पण की नगरपंचायतीची बिल्डिंग पाहिजे ती अशी कुडाळातली पाहिजे अशीच आमच्या शहरामध्ये पाहिजे अशी एक असं एक उदाहरण आपण इकडे उभं करावं मी मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आपण एक शहर जपूया लक्षात ठेवा राजकारणात होत राहतं कोणाचे कमी येतात नगरसेवक कोणाचे जास्त येतात पण शहराला जपणं महत्त्वाचं आपल्याला लोकांनी जबाबदारीने निवडून दिलं आहे ती जबाबदारी काय ते शहर जपण्याची आकी बाकी काही निवडणुकीनंतर महत्व नसतं पाच वर्ष निलेश राणेला पाच वर्षासाठी निवडून दिलंय तर मी पहिला माझा मतदारसंघ बघणार त्याची प्रगती बघणार आणि मग बाकीचं सगळं बघणार आपण पण सगळ्यांनी ह्या शहर जपायचं काम करा ह्या शहराला चांगलं काहीतरी मिळावं ह्याच्यासाठी हट्ट धरा आपले सगळे नेते मंडळी जेव्हा जेव्हा येतील त्यांच्याकडे शहराच्या विकासाचा हट्ट करा साहेब आम्हाला असं वाटतं की हे दिलं पाहिजे हे आम्हाला मिळालं पाहिजे हट्ट तो असला पाहिजे आपसामध्ये भांडू नका आपसामध्ये वातावरण चांगलं ठेवा एकाच शहरामध्ये आपण सगळे राहतो मी जिथे लहानाचा मोठा झालो चेंबूरमध्ये एकही माझा विरोधक नाही तिकडे कुठल्याही समाजाचा असू दे तिथे माझा जन्म झाला तिथे विरोधक शोधता कामा नाही तिथे मित्रच मिळाले पाहिजे तिथे सहकारीच मिळाले पाहिजे तिथे चांगले बोलणारेच मिळाले पाहिजे असं शहर आपण तयार करू आणि जगाला दाखवू की एक चांगलं शहर पाच वर्षामध्ये कसं डेव्हलप करता येईल पुढच्या पन्नास वर्षासाठी उदाहरण देण्यासाठी हे शहर आपण डेव्हलप करू एवढंच फक्त आपल्या सगळ्यांसमोर मी विनंती करतो कुडाळ एमआयएस क्षेत्रामध्ये भव्य स्टेडियम आणि त्याच्या आजूबाजूला इंडोर स्टेडियम उभारलं जाणार आहे त्यासाठी उद्योग मंत्री उदय सामंत यांच्याशी चर्चा झाली असून त्यासाठी लागणारा निधी त्यांनी उपलब्ध करून देण्याचं कबूल आहे अशा अनेक विकासात्मक गोष्टी कुडाळ शहरात होणार असल्याचं आमदार निलेश राणे म्हणाले यावेळी नगराध्यक्ष प्राजक्ता बांदेकर शिरवलकर संजय पडते यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलं या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करनिरीक्षक राजू पठाण यांनी केलं तर सूत्रसंचालन बादल चौधरी यांनी केलं दरम्यान आमदार निलेश राणे यांच्या हस्ते नगरपंचायतीच्या वतीनं कुडाळ एम आय डी सी इथं उभारल्या जाणाऱ्या घनकचरा प्रकल्पाचा कामाचा शुभारंभ देखील करण्यात आला मात्र यावेळी एम आय डी सी प्रकल्पग्रस्तांनी या कामाला विरोध दर्शवला वारंवार जागा बदलून हा प्रकल्प आमच्या माथी मारला जातोय असं प्रकल्पग्रस्तांनी आमदार निलेश राणे यांच्या निदर्शनाला आणून दिलं पण या प्रकल्पामुळे कोणाला त्रास होणार नाही कोणती दुर्गंधी येणार नाही वेंगुर्ला इथला कचरा प्रकल्पापेक्षा एक पाऊल पुढे असा प्रकल्प असेल त्यामुळे चांगल्या कामाला विरोध करू नका असं आवाहन आमदार निलेश राणे यांनी यावेळी केलं एकदाच आहे विंगुरलेस वगैरे पण बघा हे त्याच्यापेक्षा मॉडर्न मॉडर्न आणि तुम्हाला कुठे वाटत असेल आपण निर्णय घेऊन टाकू तुमच्या बाजूचा लक्ष आलं ना एकदा तुम्ही बसा आणि मला सांगा यावेळी सुधाकर गाळवणकर राजू परब बाळा सामंत मदन सामंत राजन सामंत सुनील देसाई उमेश गाळवणकर राजू म्हाडदळकर राजा कांजर डी के परब प्रकाश सावंत श्रीयुत बागवे पतू सावंत रेवती प्रभू चंदू पटेल आदी एमआयडीसी प्लॉट डरक आणि प्रकल्पग्रस्त उपस्थित होते